नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठ्या संघटनेचा पाठिंबा. शिवसेनेत संघटना झाली विलीन. उद्धव ठाकरेंच्या योग्य मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात पुन्हा शिवसेना उभारणार मोठं नेतृत्व. बघूया कोणती संघटना आणि उद्धव ठाकरेंची 5 पट ताकद वाढली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आता विविध संघटना व पक्ष पाठिंबा देऊ लागले आहेत. विशेष म्हणजे मराठी मुस्लिम सेवा संघानेही त्यांच्या पक्षाला पाठिंबा दिला आहे. देशभक्त मुस्लिम नेहमी शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला आहे. आपण मराठी आहोत, एकत्र काम करू, असे आश्वासन त्यांनी उद्धव ठाकरे यांना दिले आहे. मुंबई, मराठवाडा, कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात सक्रिय असलेल्या मराठी मुस्लिम सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मराठी मुस्लिम सेवा संघ महाराष्ट्राची अस्मिता आहे. एकता अखंडतेसाठी उद्धव ठाकरेंच्या पाठीशी राहील आणि शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंना सगळीकडेच सर्वतोपरी आम्ही मदत करू, असं मुस्लिम सेवा संघाचे अध्यक्ष फकीर फरीर मोहम्मद ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी उद्धव ठाकरेंना आश्वासन दिलं. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना याचा मुंबई आणि आसपासच्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये, इतरत्र महाराष्ट्रामध्ये जबरदस्त फायदा होईल, असेही बोलले जाते. मित्रांनो, म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला विविध संघटना विलीन होऊ पाहत आहेत. आपल्याला याबद्दल काय वाटतं? ठाकरेंची शिवसेना आता मुंबईसह महाराष्ट्रात पुन्हा कात टाकू लागले का? नक्की यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.